नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता सर्व निवडणुका संपलेल्या आहेत. मित्रांनो, महादेव जानकर यांची मुलाखत घेण्यात आली होती. त्या मुलाखतीत महादेव जानकर काय बोलले, ते आता सध्या काय करतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सव्वीस तारखेचं परभणीचं इलेक्शन झाल्यानंतर महादेव जानकरांनी महाराष्ट्रात जवळजवळ पंचावन्न सभा घेतल्या. पंचावन्न सभेच्या माध्यमातून महायुतीचे कॅन्डिडेटसाठी भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट असतील, अजितदादाचे राष्ट्रवादी कॅन्डिडेट असतील किंवा शिंदे साहेबांचे शिवसेनेचे कॅन्डिडेट असतील, यांच्या प्रचारासाठी वेळ दिला. जिथे जिथे पदयात्रा काढण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी जाहीर सभा, काही ठिकाणी गावांना भेटी, अशा माध्यमातून महायुतीचे खासदार कसे वाढावे याचा प्रयत्न केला. तसेच महादेव जानकर असेही म्हणाले की ज्या लोकांमुळे मी मोठा होणार आहे, दिल्लीला जाणार आहे, त्यांच्यासाठी पाण्याचा प्रश्न, त्यासाठी कलेक्टर साहेबांसोबत मीटिंग झाली आहे आणि काही ठिकाणी विजेचा प्रश्न आहे, पाण्याचा टँकरचा आहे, त्याबद्दल पंचनामा करून शासनाला तो आव्हान लवकरात लवकर पाठवण्यासाठी प्रयत्न करावा, यासाठी काही सूचना कलेक्टर साहेबांना सांगितल्या. काही सूचना कलेक्टर साहेबांनी महादेव जानकरांना दिल्या आणि काही कामे आहेत ती आता आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये परभणीची कशी घेता येईल आणि त्याला मान्यता मुख्यमंत्री महोदयाकडून आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना विनंती करून कॅबिनेट करून पास करून इथले शेतकरी आणि जनता सुखी आणि संपन्न व्हावा त्यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा चाललेली आहे. तर मित्रांनो, महादेव जानकर असेही म्हणाले, मी कॉन्फिडेंटली आहे, अगदी हृदयातून बोलतो, चार तारखेचा गुलाल महादेव जानकराचा गुलाल असेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, महादेव जानकर निवडून येतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.